नमस्कार, आज आहे 10 एप्रिल म्हणजेच जागतिक होमिओपॅथी दिवस. त्यामुळे होमिओपॅथी डॉक्टर्सना जागतिक होमिओपॅथी दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आजचा हा होमिओपॅथी दिवस केवळ औषध प्रणाली म्हणूनच नाही, तर निसर्गसिद्ध आणि मुळापासून आजार बरे करणाऱ्या तत्त्वज्ञानाची जाणीव करून देणार आहे. ही उपचार पद्धती कशी कार्य करते, कोणत्या आजारांवर परिणामकारक आहे आणि या उपचार पद्धतीचा योग्य वापर केला तर आपल्या आरोग्यासाठी याचे काय लाभ होतात हे आपण थोडक्यात जाणीव करून घेणार आहोत किंवा थोडक्यात आपण याची माहिती करून घेऊया. मी काही होमिओपॅथीची डॉक्टर नाही किंवा मी त्यामध्ये तज्ज्ञ देखील नाही, पण होमिओपॅथीची उपचार पद्धती मी घेतलेली आहे आणि त्याचा मला खूप फायदा झालेला आहे आणि म्हणून माझं काही जे नॉलेज आहे, माझा काही जो एक्सपिरियन्स आहे तो मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि मला जे होमिओपॅथीमधून अनुभव आलेले आहेत ते तुम्हाला मी सांगणार आहे की होमिओपॅथी आपल्या शरीरावर कशा पद्धतीने काम करत असते आणि आपले आजार जे आहेत किंवा मानसिक संतुलन जे आहे ते आपलं कसं कायम व्यवस्थित करून ठेवतं, ह्याच्याबद्दल माझा स्वतःचा एक्सपिरियन्स मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आजच्या धावपळीच्या जीवनशैलीत सगळेच आजार फक्त औषधानेच बरे होत नाही, तर त्यासाठी आपल्या शरीराची संतुलित पुनर्बांधणी आवश्यक असते आणि होमिओपॅथी हेच करते. ती मानसिक, भावनिक आणि शारीरिक पातळीवर काम करते आणि आपलं एकूण आरोग्य सुधारतं. आता ही होमिओपॅथीची उपचार पद्धती माझ्यासाठी कशी उपयोगी ठरली ना हे तुम्हाला मी थोडक्यात सांगते. तर झालं होतं असं की मला स्पॉन्डिलोसिस डिटेक्ट झाला होता. आता स्पॉन्डिलोसिस म्हणजे काय, तर आपल्या मानेचे जे मणके असतात ना त्यांना त्रास होतो. तर माझ्या 4 मणक्यांना त्रास होता आणि त्यामुळे माझी मान इतकी प्रचंड दुखायची ना की आपण चालल्यानंतर आपले पाय कसे थकतात, दुखतात, मग आपण बसल्यावर बरं वाटतं की नाही, तसंच माझ्या मानेला झालं होतं. मान प्रचंड दुखायची, थकायची, असं वाटायचं की माझ्या मानेला आता आराम हवा आहे. आणि हा प्रॉब्लेम इतका वाढत गेला की हळूहळू याचं रूपांतर सर्वायकल वर्टिगोमध्ये कन्वर्ट झालं. मग मला सतत डोक्यात जडपणा, गिडीनेस आणि बाहेर पडण्याची भीती ह्या सगळ्या गोष्टी निर्माण झाल्या. फोबिया खूप तयार झाला होता. मी नर्स होते, त्यामुळे ॲलोपॅथीचे सगळे औषधोपचार डॉक्टरांच्या सल्ल्याने घेतले होते. शिवाय फिजिओथेरपीसुद्धा चालू होती. मला तर सर्वायकल कॉलर म्हणजे मानेचा पट्टा असतो ना, तोसुद्धा सजेस्ट करण्यात आला होता. तोसुद्धा मी पट्टा वापरायला सुरुवात केली. पट्टा लावला की मानेला सपोर्ट मिळायचा आणि मग थोडंसं पेन कमी व्हायचं. पेन किलर घेतलं की तेवढ्यापुरतं पेन कमी व्हायचं आणि मग पुन्हा सुरू व्हायचं. आणि माझा सगळ्यात जास्ती प्रॉब्लेम ह्या साईडला होता, त्यामुळे उजव्या हाताने काम करणं किंवा वजन उचलणं, खाली बसणं ह्या सगळ्या गोष्टींवर रिस्ट्रिक्शन्स यायला लागले. तर आता आपल्याला बंधनात राहायला तर आवडत नाही, मग आता ही सगळी बंधनं का पाळायची? मग मी काय केलं, होमिओपॅथीचा सल्ला घेतला, कारण ॲलोपॅथीने मला पाहिजे तसा रिझल्ट मिळत नव्हता. मग मी होमिओपॅथीचा सल्ला घेतला आणि तिथे जेव्हा कन्सल्टेशन केलं गेलं, पूर्ण मानसिकतेवर आपला अभ्यास करतात डॉक्टर आणि त्यानुसार आपल्याला ते मेडिसिन सजेस्ट करतात. आणि तुम्ही बिलीव्ह नाही करणार की 6 महिन्यामध्ये, मला हा 2 वर्ष प्रॉब्लेम होता, पण होमिओपॅथीच्या औषधामुळे 6 महिन्यात माझा मानेचा पट्टा गेला आणि माझं रुटीन लाईफस्टाईल सुरू झालं. मला आता खाली बसण्यामध्ये काही रेस्ट्रिक्शन्स नाहीत किंवा मान दुखतही नाही. उजव्या हाताने मी हवं तेवढं काम करू शकते, वजनसुद्धा उचलू शकते, पण थोडंसं वजन मी कंट्रोलमध्येच उचलते. जास्त उचललं की पुन्हा स्ट्रेन येतं, पण जे पूर्वीचं माझं पेन होतं ना ते अजिबात होत नाही. त्यामुळे मला बराच फरक पडला स्पॉन्डिलोसिसमुळे आणि आता माझी मान तर अजिबातच दुखत नाही आणि गिडीनेस पण खूप कमी झालेला आहे. मी आता बिनधास्तपणे सगळीकडे फिरायला लागलेली आहे. त्यामुळे मला असं वाटतं की होमिओपॅथीमुळे खरंच माझे रुटीन लाईफस्टाईल जे होतं ना ते सुरळीत असं सुरू झालेलं आहे. तर आता हे झालं माझ्यासाठी. माझा स्पॉन्डिलोसिस तर बरा झाला, पण माझ्या सासूबाईंना तर 1 ते 1.5 वर्ष ॲलर्जिक खोकला होता. यासाठी त्यांनी खूप ॲलोपॅथीच्या अँटीबायोटिक्स घेतल्या होत्या, खूप हेवी अँटीबायोटिक्स घेतल्या. त्यानंतर आयुर्वेदिक उपचार पण आम्ही केला होता, पण यातून सुद्धा आम्हाला फरक पडला नाही. पण होमिओपॅथीच्या केवळ 4 महिन्याच्या औषधात त्यांना खूप फरक पडला आणि त्यांचा खोकला जो होता तो जवळजवळ 4 महिन्यामध्येच बरा झाला. आणि आता तुम्ही म्हणाल की हे याचे काहीतरी साईड इफेक्ट्स असतील, पण याचा कुठलाही साईड इफेक्ट आम्हाला दिसला नाही. त्यांना संधिवाताचा म्हणजे अर्थरायटिसचा सुद्धा त्रास झाला होता आणि त्याच्यासाठी सुद्धा आम्ही ऑर्थोपेडिकचे खूप औषध घेतले, पण केवळ होमिओपॅथीच्या औषधामुळे त्यांना सांधेदुखीचा जो खूप त्रास होता, पाय खूप सुजायचे, ते सुद्धा कंट्रोलमध्ये आलेले आहेत. आणि जर साईड इफेक्ट व्हायचाच असता तर तो दिसून आला असता इतक्या दिवसात, पण आम्हाला कोणालाही काहीही साईड इफेक्ट झाला नाही. शिवाय आमची जी इम्युनिटी आहे, रोगप्रतिकार शक्ती आहे, ती ह्या होमिओपॅथीच्या औषधाने खरंच खूप वाढलेली आहे. माझ्या मुलालासुद्धा वरचेवर ताप यायचा आणि जेव्हा त्याला हे होमिओपॅथीचं इम्युनोबुस्टर दिलं, त्या इम्युनोबुस्टरमुळे त्याची प्रतिकारशक्ती इतकी वाढली की वरचेवर ताप येणं त्याचं खूप कमी झालं. तर ह्या सगळ्या गोष्टी होमिओपॅथिकने आमच्या फॅमिलीमध्ये खूप उपयोगी पडलेल्या आहे, होमिओपॅथीची जी उपचार पद्धती आहे ती. आणि आता आम्हाला कोणाला काहीही त्रास असेल तरी आम्ही ॲलोपॅथी न करता आम्ही खरंच होमिओपॅथी खरंच मनापासून एक्सेप्ट केलेली आहे. त्यामुळे होमिओपॅथीची उपचार पद्धती ही जी आहे कोणतेही साईड इफेक्ट्स नाहीत, कारण आम्ही गेली 3 ते 4 वर्ष तरी होमिओपॅथीची औषधं घेतो आहे आणि आम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही आहे. तर आजच्या या जागतिक होमिओपॅथी दिनाच्या निमित्ताने मला माझ्या डॉक्टरची तुमच्याशी ओळख करून द्यायला नक्कीच आवडेल. तर माझे डॉक्टर आहेत डॉक्टर वर्षा म्हस्के. तर त्यांचे खूप खूप धन्यवाद की माझा जो प्रॉब्लेम होता, मला जो त्रास होता किंवा माझ्या घरातल्या व्यक्तींना जो त्रास होता तो त्यांच्या या होमिओपॅथी उपचार पद्धतीने बरा झालेला आहे आणि होमिओपॅथीने आमच्यामध्ये खूप मस्त अशी ऊर्जा निर्माण करून दिलेली आहे. त्यामुळे जर तुम्हाला काही व्याधी असतील किंवा काही प्रश्न विचारायचे असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. आपण डॉक्टर वर्षा म्हस्के यांच्यासोबत एक नक्कीच सेशन करू आणि तुमचे जे काही प्रॉब्लेम्स असेल ते नक्कीच सोडवण्याचा प्रयत्न करू.
तर मला होमिओपॅथीच्या या उपचार पद्धतीचा उपयोग कसा झालेला आहे हे तर तुम्ही ऐकलेलंच आहे, पण आता तुम्हाला पुढे काय करायचं आहे तर या चार गोष्टी लक्षात ठेवा. पहिली गोष्ट म्हणजे स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्या आणि आपल्या आजाराला तात्पुरतं बरं करणाऱ्या औषधांवर अवलंबून न राहता या जळमुळासकट आजार बरं करणाऱ्या या उपचार पद्धतीला स्वीकारा. नंबर 2 आहे, वारंवार होणारे आजार टाळण्याऐवजी किंवा त्या लक्षणांना दडवण्याच्या ऐवजी त्यावर योग्य ते उपचार पद्धती करा. नंबर 3 आहे, होमिओपॅथीने रोगप्रतिकारशक्ती अतिशय मजबूत होते. त्यामुळे रोगप्रतिकारशक्ती जर तुम्हाला वाढवायची असेल तर नक्कीच होमिओपॅथीचा वापर करा. आणि नंबर 4 आहे ते म्हणजे होमिओपॅथी ही खूप सौम्य अशी उपचारशैली आहे. त्यामुळे लहान मुलं, वृद्ध, गर्भवती स्त्रिया या सगळ्यांनाही सौम्य पद्धतीच्या उपचार पद्धतीने आजार पूर्ण बरे करण्याची शक्ती ह्या होमिओपॅथीमध्ये आहे. त्यामुळे होमिओपॅथीचा नक्कीच स्वीकार करा. माहिती आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या फॅमिली फ्रेंड सर्कलमध्ये खूप शेअर करा.